निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही त्याची क्षमा असावी. आभाळ भरले होते तू येताना, आता डोळे भरून आले तुला पाहून जाताना. ऐरोलीतील गणपती बाप्पावर भक्ती आणि श्रद्धा असलेले ऐरोली प्रभाग क्रमांक अकरा, माझा प्रभाग माझा परिवार हे ब्रीदवाक्य सार्थ करणारे माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या घरगुती गणपतीचे थाटामाटात वाजत गाजत विसर्जन करण्यात आले. अनंत सुतार यांच्या निवासस्थानी सुंदर सजवलेल्या रथात गणरायाला ठेवून फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा गजरात मिरवणूक काढण्यात आली. व्यापाऱ्यांच्या वतीने सालाबाद प्रमाणे गणेश भक्तांना वडापाव वाटप उपक्रमात अनंत सुतार यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्यांचे शॉल, पुष्पगुच्छ देऊन राजस्थानी पगडी देऊन स्वागत करण्यात आले. तसेच इतर मान्यवरांचे देखील स्वागत करण्यात आले. अनंत सुतार यांनी आपल्या हाताने गणेश भक्तांना वडापावचे वाटप केले. विसर्जन मिरवणूक निवासस्थानापासून गणपती तलाव सेक्टर एक पर्यंत वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी महिला आणि पुरुषांनी एकच ताल धरला होता. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी अनंत सुतार यांचे नाव असलेले टी शर्ट देखील परिधान केले होते. मोठ्या प्रमाणात फटाक्यांचे आतिषबाजी शेवटी विसर्जन स्थळी गणपती बाप्पाची सुतार कुटुंबांनी आरती करून भक्तिभावाने कृत्रिम तलावात गणरायाला निरोप दिला. यावेळी आपली प्रतिक्रिया देताना माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांनी सांगितले की आमच्यासोबत जवळपास पंच्याण्णव टक्के गणेश भक्तांनी आमच्या सरकारच्या नियमांचे पालन करत कृत्रिम तलावात बाप्पाचे विसर्जन केले. परंतु असेही काही लोक होते ज्यांनी आडमुठेपणाचे धोरण अवलंबत कृत्रिम तलावात नाही तर तलावात गणरायाचे विसर्जन केले. या नियमांचे उल्लंघन करणे याला नेतृत्व अशी उपाधी कोणीही देऊ शकत नाही.